हां, जरासं इकडे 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 तोंड करा, बटन दाबा.
हां.
11/9/2024 बोर घेतलाय. गाव दंडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. 9/11/2024.
पानड.
panadi महाराज शिवशंकर हिंगमिरे लातूर यांनी पॉईंट दिलाय आपल्याला. तर आपला आज मोटर टाकली बोरमध्ये, तर एक नंबर पाणी लागलेले आहे. महाराजांनी सांगितले तसं पाणी लागलेलं आहे. हां, जरासं इकडे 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 तोंड करा, बटन दाबा.
हां.
11/9/2024 बोर घेतलाय. गाव दंडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. 9/11/2024.
पानड.
panadi महाराज shivshankar हिंगमिरे लातूर यांनी पॉईंट दिलाय आपल्याला. तर आपला आज मोटर टाकली बोरमध्ये, तर एक नंबर पाणी लागलेले आहे. महाराजांनी सांगितले तसं पाणी लागलेलं आहे. हां, जरासं इकडे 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 तोंड करा, बटन दाबा.
हां.
11/9/2024 बोर घेतलाय. गाव दंडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. 9/11/2024.
पानड.
panadi महाराज shivshankar हिंगमिरे लातूर यांनी पॉईंट दिलाय आपल्याला. तर आपला आज मोटर टाकली बोरमध्ये, तर एक नंबर पाणी लागलेले आहे. महाराजांनी सांगितले तसं पाणी लागलेलं आहे. हां, जरासं इकडे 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 तोंड करा, बटन दाबा.
हां.
11/9/2024 बोर घेतलाय. गाव दंडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. 9/11/2024.
पानड.
panadi महाराज shivshankar हिंगमिरे लातूर यांनी पॉईंट दिलाय आपल्याला. तर आपला आज मोटर टाकली बोरमध्ये, तर एक नंबर पाणी लागलेले आहे. महाराजांनी सांगितले तसं पाणी लागलेलं आहे. हां, जरासं इकडे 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 तोंड करा, बटन दाबा.
हां.
11/9/2024 बोर घेतलाय. गाव दंडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
9/11/2024.
panadi
Maharaj Shivshankar Hingmire Latur यांनी पॉइंट दिलाय आपल्याला. तर आपला आज मोटर टाकली बोरमध्ये, तर एक नंबर पाणी लागलेले आहे. महाराजांनी सांगितले तसं पाणी लागलेलं आहे. हां, बरं सर, इकडे इकडे तोंड करा, बटून दाबा.
हां.
11/9/2024 बोर घेतलाय. गाव दंडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. 9/11/2024. panadi Maharaj Shivshankar Hingmire Latur यांनी पॉइंट दिलाय आपल्याला. तर आपला आज मोटर टाकली बोरमध्ये, तर एक नंबर पाणी लागलेले आहे. महाराजांनी सांगितले तसं पाणी लागलेलं आहे. हां, बरं सर, इकडे इकडे तोंड करा, बटून दाबा.
हां.
11/9/2024 बोर घेतलाय. गाव दंडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. 9/11/2024.
panadi
Maharaj Shivshankar Hingmire Latur यांनी पॉइंट दिलाय आपल्याला. तर आपला आज मोटर टाकली बोरमध्ये, तर एक नंबर पाणी लागलेले आहे. महाराजांनी सांगितले तसं पाणी लागलेलं आहे. हां, बरं सर, इकडे इकडे तोंड करा, बटून दाबा.
हां.
11/9/2024 बोर घेतलाय. गाव दंडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. 9/11/2024.
panadi
Maharaj Shivshankar Hingmire Latur यांनी पॉइंट दिलाय आपल्याला. तर आपला आज मोटर टाकली बोरमध्ये, तर एक नंबर पाणी लागलेले आहे. महाराजांनी सांगितले तसं पाणी लागलेलं आहे.